मोटारसायकलची धडक देऊन खून करणाऱ्या आरोपीस जन्मठेप. उमाजी सातेरी लोहार असं आहे आरोपीचं नाव. गडहिंग्लज येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश ओंकार देशमुख यांनी दिला निकाल. चंदगड तालुक्यातील शिनोळी येथील उमाजी सातेरी लोहार याला मोटरसायकल धडक देत खून केल्याच्या प्रकरणात न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. गडहिंग्लज येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश ओंकार देशमुख यांच्या न्यायालयात या प्रकरणाचा निकाल लागला. पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता मयत अमित कल्लाप्पा कांबळे यांच्या घरासमोर आरोपी उमाजी लोहार यानं मोटरसायकलने जोरदार धडक दिली. त्यानंतर त्यास घरात ओढत नेत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तुम्ही महार असंच करता, पैसे घेऊन कामावर येत नाही, पुन्हा दिसलास तर ठार मारेन अशी धमकी देत आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. गंभीर दुखापतीमुळे अमित कांबळे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी राहुल सुरेश कांबळे यांनी चंदगड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी आरोपी विरुद्ध भांदवी कलम तीनशे दोन, चारशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा तसंच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा दोन हजार पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल केला. सरकारी पक्षातर्फे एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले. सरकारी अभियोक्ता सुनील तेली यांनी प्रभावी युक्तिवाद केला. पैरवी अधिकारी बाळकृष्ण पोवार यांनी तपासाला सहाय्य केलं. तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी राजू नवले यांनी तपास पूर्ण केला. न्यायालयाने आरोपी सुनावलेली शिक्षा अशी: कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेप आणि दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास दोन वर्ष सश्रम कारावास. कलम चारशे बावन्न अंतर्गत पाच वर्ष सश्रम कारावास आणि दोन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास सहा महिने सश्रम कारावास. कलम पाचशे चार, पाचशे सहा आणि अनुसूचित जाती जमाती कायदा दोन हजार पंधरा अंतर्गत पुरावा अभावामुळे निर्दोष मुक्तता.